नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस याच्याबद्दलची आपण माहिती घेतोय, जाहिरातीबद्दलची. तर अमरावती शहरामध्ये कसे किती जागा आहेत, किती प्रवर्गांमध्ये ते विभागल्या गेल्या आहेत, हे आपण पटकन जाणून घेऊया. हम्म म्हणजे तुम्हाला कळेल किती जागा कशा पद्धतीने यात विभागणी केलेली आहे. एकूण जागा किती आहेत? चौऱ्याहत्तर जागा आहेत. या चौऱ्याहत्तर जागा यामध्ये अनुसूचित जाती ज्या आहेत त्यासाठी नऊ जागा, अनुसूचित जमाती ज्या आहेत त्यासाठी पाच जागा, त्यानंतर विमुक्त जमाती जाती जमाती जे आहेत जाती यासाठी अ जे गट आहे त्यासाठी तीन आहेत, त्यानंतर भटक्या जाती ज्या आहेत ब यासाठी तीन आहे, त्यानंतर भटक्या जाती क यासाठी किती आहेत तीन जागा, भटक्या जाती ड यासाठी एक जागा, त्यानंतर विमाप्र यासाठी एक जागा आणि इतर मागास जो आहे त्यासाठी किती आहेत इतर मागास वर्गांसाठी चौदा आणि एस ई बी सी यासाठी सात जागा, ई डब्ल्यू एस साठी सात जागा आणि राखीव म्हणजे खुला गटासाठी ओपन गटासाठी एकवीस अशा अमरावती शहराचं असं विभागणी करून दिलेली आहे. म्हणजेच ज्या जागा आहेत त्या या पद्धतीने आहेत. व्यवस्थित शांतपणे अगदी माहिती व्यवस्थित भरा. सा सारखं सारखं हे कशासाठी सांगतोय, कारण तुम्हाला पुढे कुठल्याही परिस्थितीमध्ये काही अडचण येऊ नये. Wish all the best. Jai Hind.